भारतीय जनता पार्टीचं, कारण वर्षानुवर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी बांधिलकी राहून पक्षाचं काम केलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. फक्त भालेराव साहेबावर विश्वास ठेवून त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये गेलो. त्या ठिकाणी आम्हाला काय आम्ही पदं, जिल्हा लेवलचं पद असेल, तालुका लेवलचं पद असेल किंवा कार्यकर्ता असेल, हे सर्व आम्ही पदं घेतलो. पण आज रोजी आम्ही त्या सर्व पदातून मुक्त होण्याचा सामूहिक निर्णय या ठिकाणी घेतलो, म्हणून ही पत्रकार परिषद आहे. खरं म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना काही मर्यादा येत असतात, पण तरी पण आमच्या आयुष्यातली पहिली पत्रकार परिषद आहे. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी संलग्न राहून, कारण मी माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते आहेत. एकोणीसशे नव्वदपासून ज्यावेळेस पक्षाचं नेतृत्व हावगीराव पाटील, गुंडप्पा धनुरे, मोहिते सर, जामखंडे सर, अंकुलगे सर, आणि मला वाटते नव्वदला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अंकुलगे होते. त्यावेळेसपासून माझ्यासारखे मी म्हणा इथं बसलेले सर्व अनेक कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीचे काम करत आलो. त्याच्या पुढच्या काळामध्ये पुन्हा पंच्याण्णवला पुन्हा आणखी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार येरमे सर राहिले, डॉक्टर येरमे. तसंच आम्ही काम करत राहिलो आणि चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या काळामध्ये स्वर्गीय नागनाथ अण्णा निडोदे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून काम करून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या काळामध्ये दोन हजार एकोण एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव ह्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड लेवलवर खूप मोठं काम झालं. कारण विचाराचा कार्यकर्ता तयार करण्याचं काम स्वर्गीय रंगनाथ अण्णा निडोदे यांच्या रूपानं झालं आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की त्यांच्या तालुका अध्यक्षाच्या कारकिर्दीमधला मी पहिला शाखा अध्यक्ष होतो चांदेगावमध्ये. तेव्हापासनं आणि भारतीय जनता पार्टीचा पहिला विजय हे एकोणीसशे नव्याण्णवला झाला. त्याच्यामध्ये सर्वात मोठं श्रेय जर असेल तर भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान, याच्या बळावर, फक्त याच्या बळावर एकोणीसशे नव्याण्णवला आपण गोविंदांना केंद्रे, गोविंदांना केंद्रेसुद्धा यांनी पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या मध्यामध्येच त्यांनी पक्षात प्रवेश केले. ते जनता दलाचे कार्यकर्ते होते. जनता दलाकडून माझ्या वाटत त्यांनी थांबले होते पंच्याण्णवला सुद्धा. पण सर्व कार्यकर्त्याच्या बळावर, संघटनेच्या बळावर नव्याण्णवला पहिला विजय भारतीय जनता पार्टीचा उदगीर विधानसभेमध्ये झाला. त्याच्यानंतर असंच कार्य पुढे पुढे चालत गेलं. मग दोन हजार नऊला, दोन हजार चारला जरी गोविंदांना केंद्रे पराभूत झाले तर त्याला एकदम काठावरला पराभव, त्याला पराभव म्हणता येत नाही, कारण एवढी संघटनेच्या ताकदीवर निवडून येत असताना काही उणिवा झाल्या असतील. दोन हजार चारमध्ये त्यांचा पराभव झाला. पण दोन हजार नऊला आपलं उदगीर विधानसभा मतदारसंघ हे राखीव राहिले. राखीव झाल्याच्या नंतर या ठिकाणी पुन्हा राखीव म्हणल्यानंतर राखीव मतदारसंघामध्ये माननीय सुधाकर भालेराव यांना पक्षाने उमेदवारी दिली आणि दोन नऊ ते दोन हजार एकोणीस हा दहा वर्षाचा कार्यकाळ, म्हणजे दहा वर्षाच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये भालेराव साहेबांनी आम्हाला कार्यकर्त्यांना जे हवं असतं ते देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आम्हाला दहा वर्ष मिळालं. खरं म्हणजे तुम्हाला स्पष्ट सांगायला जर झालं तर आता माऊली समोर आहेत. माऊली हे खरं म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. दोन हजार चौदाच्या नंतर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये भाजप सेना सत्ता सत्ता आली, त्यावेळेस माऊली तुम्ही आठवण करून बघा, चौदाच्या नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये बाहेरून लोक येण्याचा खूप मोठा प्रमाण झाला. खूप मोठ्या प्रमाणात लोक बाहेरचे नेते पक्षात आले आणि कुठंतरी मग भारतीय जनता पार्टीचे विचाराशी बांधिलकी असलेले कार्यकर्ते नवीन ह्या का कालखंडामध्ये जे विचाराशी बांधिलकी असलेला कार्यकर्ता कुठेतरी पक्षनिष्ठ नसून व्यक्तिनिष्ठ होत गेला, कारण गटतटाचं राजकारण या ठिकाणी चालू झालं. मग प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला कोणीतरी नेता असावा.
असंच होत गेलं आणि त्याचा पहिला बळी दोन हजार एकोणीसमध्ये उदगीर विधानसभेमध्ये झाला. त्यांना भालेराव साहेबांची उमेदवारी का कटली का नाही हा सृष्टीचा विषय आहे, पण आम्हासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटलं की हा अन्याय झाला, कारण आम्ही पक्षाच्या विचाराशी बांधलेले कार्यकर्ते होतो. तरी पण आम्ही तसंच त्यांच्यासोबत आणखी एकोणीसशे चोवीसपर्यंत आम्ही तसंच पार्टीसोबत काम करत राहिलो. पण त्यांनी लोकसभेला लोकसभेला सुद्धा उमेदवारी मागितली होती. लोकसभेने त्या श्रेष्ठीने त्यांचा विचार केला नसावा. नंतर आम्हाला असं वाटलं कार्यकर्त्यांना की बाबा भालेराव साहेबांवर अन्याय झाला, म्हणून त्यांनी जे काही निर्णय घेतील त्या निर्णयासोबत राहावं या भावनेतून आम्ही सर्व कार्यकर्ते भालेराव साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलो. आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही झालं ते आपण सर्वांनी बघितलं. मग आम्ही मूळ आमचा पिंड भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा आहे. आम्ही असं म्हणणार नाही की आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहोत. आज आम्ही या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये जे काही कार्यकर्ते माननीय आमदार सुधाकर भालेराव सोबत गेलेले कार्यकर्ते होते, ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सामूहिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या ठिकाणी बरेच कार्यकर्ते काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, पण त्यांची सहमती आहे आणि जे काही उपस्थित आहेत ते सर्वांची तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला प्रेस नोट देऊ आणि तेवढा तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्याचा म्हणजे सामूहिक राजीनामा तुम्ही तुमच्या माध्यमातून प्रसिद्ध करावा. आणि पुढे काय होईल आम्हालाही माहीत नाही, पण अगोदर आम्हाला या पार्टीतून मुक्त व्हायचं आहे एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. थांबतो. नमस्कार.
एक प्रश्न आहे माझा. तुम्ही.